मेळघाटात पाणी टंचाईचं संकट आता काही नवीन नाही. उन्हाळ्यात तहानलेले गावकरी आणि आता पावसाळ्यातही तीच कहाणी. नांगुढाणा गावातील लोकांना पिण्यासाठी योग्य पाणी मिळत नाही. गावात दोन पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या, पण त्या केवळ दृश्य विकासाच्या देखाव्यासारख्या उभ्या आहेत. पाणी वितरणाचं कोणतंही नियोजन नाही. पाईपलाईन मोडलेल्या, मोटारी बंद आणि गावकऱ्यांचा संयम संपलेला. महिलांची लांबच्या लांब रांगा, अंगणातल्या कुंड्यांपासून ते दूरवरच्या झऱ्यांपर्यंत सर्वत्र केवळ पाण्यासाठी पायपीट. शासनाने जलजीवन मिशन अंतर्गत अनेक योजना राबविल्या, पण नांगुठाणा आणि संपूर्ण मेळघाटात त्या योजना फक्त कागदावरच यशस्वी.
पानी नहीं है अपने गांव में? दो दो टाकी है ना अपने गाँव? फिर वो टाकी में पानी नहीं आता क्या?
नहीं आता.
कोणता गाव है अपना ये?
नांगुडाना.
नांगुढाना.
गावकऱ्यांनी याबाबत अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु जिल्हा प्रशासन, पंचायत समिती, पाणी पुरवठा विभाग सर्वजण गप्प. लाखो रुपयांचा निधी खर्च करूनही आज शेतकरी, महिला, वृद्ध, लहान मुले सगळेच पाण्याच्या एका हंड्यासाठी रडतायत. जलजीवन मिशन अंतर्गत मेळघाटातील सर्वच योजना तपासण्याची मागणी आता जोर धरत आहे. हा केवळ भोंगळ कारभार नाही, हा आदिवासी जनतेवर अन्याय आहे.